जय. टू व्हीलरला पण जागा द्यायला देत नाही. माहिती आहे याला जाऊ शकत नाही, नाहीतर अचानक कधी ठोकू शकतात काय सांगू शकत नाही. हा बघा, हा बघा, हा बघा क्वांटिटी बघा काय
रोटी बघा, रोटी एवढी.
काय रोटी आहे बघा, पापड वाटतंय पापड. अरे मगासपासून मी म्हणतो याला अजून याला एक पण टू व्हीलर नाही. मी म्हणतो याला रॉंग वे मारलाय की आपण याला. तुला माहिती आहे गुगल मॅप कसा असतो? अक्वा एक आमला थंडी भरपूर आहे. मगासपासून थंडी चालू झाली आहे 2 वाजल्यापासून जास्त. त्याच्या आधी थोडी कमी होती नॉर्मल, पण त्याच्यानंतर एकदम पुढे पुढे यायला लागलो ना आम्ही, थंडी भरपूर वाढायला लागली. हा ती जोश. अरे बोला काहीतरी. कुडकुडताय थंडीने. मित्रांनो हे बघा, याच्यात थांबलेलो, जरा पप्पांना फोन करू. इकडे अघोरी बाबा वगैरे फिरतो यायला. मी म्हणतोय का कातून कोण येता एकदम झाडाच्या पाठून पाठून. हे खमण मित्रांनो, मित्रांनो याची टेस्ट मस्त आहे. खमण, याचं नाव आहे खमण. अच्छा ना, आपलं काय, आता मकर संक्रांती वगैरे येते ना, मग आता गुजरात फेरी मारून येऊया. <laughs> Thank you. चला चला. ओम नमो नारायण. चला मित्रांनो, गणपतीच्या पाया पडलेलो आहे. चला काकी, चला काका. हा हो हो करतो. <laughs> काय ना करतो मध्ये मध्ये. हो हो हो. जय शिवराय मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे या मराठी यूट्यूब चॅनलवर. आणि माझी ही मित्रांनो चौथी लॉंग ट्रिप आहे आणि माझ्यासोबत आहे तुम्हाला पुढे दिसत असतील मयूर आणि सर्वेश. तुम्हाला तर माहितीच असेल, मी जेव्हा ट्रेकला वगैरे जात होतो तेव्हा हे असतातच. आणि गेल्या वेळी मी जाणार होतो दिवाळीला गुजरातला, पण फॅमिली सोबत मी टाईम स्पेंड केला. आणि आता मी खास करून चाललो आहे मकर संक्रांतला. आणि गुजरातचं मी माझी पहिलीच आहे गुजरातला वेळ जाण्याची. आता बघूया गुजरातचे आपले रस्ते कसे आहेत, मोदींनी रस्ते कसे केले आहेत बघूया. आणि आता वाजले आहेत आणि आम्ही जर्नी स्टार्ट केली आहे 9 वाजता आपला जोगेश्वरीवरून. मी जोगेश्वरी माझा मित्र राहतो तिकडे आलो मी, त्याची पण बॅग वगैरे लावायची होती म्हणजे सॅडलला वगैरे टॉप रॅकला. आता 9 वाजून 5 मिनिटांनी आम्ही आता निघालो. 9 वाजता निघालं म्हणजे आता आपल्याला ट्रॅफिक भेटणार आहे. आता बघू, आता मयुराने बोलला होता 7 वाजता निघायचं, पण 7 वाजता जास्त ट्रॅफिक भेटते, कारण त्या टायमाला सर्व ऑफिसमधून सुटतात आणि ऑफिसवाल्यांचा सुटण्याचा टाईम असतो 6च्या नंतर, 6, 7, 5च्या नंतर सगळ्यांचा. म्हणून बोललो जरा उशिराच निघूया.
जय. त्यानंतर आत्ताच मी रिसेंटली जाऊन आलो आपला भिवपुरीला. त्याच्या अजून ब्लॉग टाकला नाही आहे. ब्लॉग म्हणजे नॉर्मल रील बनवणार आहे. मला टाईमच भेटला नाही. या संडेला गेलो होतो, नंतर ऑफिसला संध्याकाळी या छोटी मोठी कामं, त्याच्यामुळे राहूनच गेला. ट्रॅफिक भरपूरच दिसते आहे, भरपूर म्हणजे नॉर्मल एवढी रनिंग असली तरी चालेल, पण थांबता नाही. थांबली काय कंटाळा येतो गाडी. म्हणजे 30 ते 40च्या स्पीडने गेली ना तर बरं वाटतं. ऑफिसवरून आलो 6:30ला, नंतर ऑइल वगैरे चेंज केलं, ब्रेकचं काम करून घेतलं, कारण ब्रेक जरा लागत नव्हता, फ्रंट ब्रेक, तर करून घेतलं, कारण लॉंग राईड आहे, आधी मेन ब्रेकचं काम झालं पाहिजे म्हणून ते काम करून घेतलं. थोडा लुब्रिकेंट वगैरे मारलं चेनला वगैरे. भाईंदरपर्यंत आपल्याला असाच रोड भेटणार आहे, ट्रॅफिकने गजबजलेला. मित्रांनो, आता आपण पोचलो मीरा रोडच्या पुढे आणि निघालेलो आम्ही 9 वाजता आणि आता वाजले आहे 10:12. पूर्ण 1 तास लागला आपल्याला जोगेश्वरीपासून इकडे येईपर्यंत. एवढं ट्रॅफिक होतं, म्हणजे नॉर्मल होतं, 40 ते 40-30च्या स्पीडने आम्ही येत होतो. आणि हे बघा माझ्यासोबत हा आहे सर्वेश आणि हा मयूर. आणि हे बघा, हे आहे माझी हॉर्नेट आणि मयूरची आहे ते बघा Aerox155. Mayur, कसं वाटतंय लॉंग ट्रिप? पहिली पहिली नाही, सेकंड.
सेकंड पहिली गावी जाऊन आलो.
सेकंड, हा सेकंड. आणि सर्वेशची
बघ माझी पण दुसरी ट्रिप.
पहिली कुठले गेला? कुठे गेला?
पहिले देवबागला गेलो.
अच्छा, देवबागला गेला, कोकण.
डॉमिनर.
अच्छा, डॉमिनार घेऊन गेला. Good good. तर आता मित्रांनो जास्त वेळ थांबू नको, फक्त थोडा मागे पुढे झालेलं म्हणून जरा 2 मिनिटाचा ब्रेक घेतलेला. जरा आता निघूया. कमी झालं वाटतं. निघालो आता, बाईकवर आहे.
हा हा, सावकाश ये म्हणते.
हो, काल जेवण झालं?
जॅकेट वगैरे हो.
हो हो, जॅक हो घातलंय घातलंय.
घातलंय की नाही? हा, थंडी इथे खूप आहे म्हणून.
होय काय? <laughs> हा हा, तेच भाव बोलत होता मगाशी, प्रणव पण बोलत होता, थंडी भरपूर आहे इकडे.
हो, आज काय माहिती खूप थंडी आहे.
हा काय? हा हा, चालेल चालेल.
कोण कोण येतात आहे?
मी आणि माझे 2 मित्र आहेत.
हा हा हा, या सावकाश.
हा हो चालेल.
हा,
चल.
चल ना हा.
आता भरपूरच खराब आहे. मगाशी 2 मिनिटासाठी रस्ता चांगला होता आणि आता परत खराब निघाला. म्हणजे रस्त्याचं अजून भरपूर काम बाकी आहे मीरा रोडच्या पुढे.
मित्रांनो, आत्ताच अश्विनीने कॉल केला की बोलत होती गुजरातला भरपूर थंडी आहे आणि आता रोडवर पण थोडा थोडा गारवा जाणवत आहे. चला आता बघूया. 2025मधली ही माझी पहिली ट्रिप आहे, जी लॉंग ट्रिप Mumbai to Vadodara, आणि याचं किलोमीटर्स आहेत 400 किलोमीटर्स आपल्याला गाठायचे आहेत. आणि आपण आता रस्ते पण बघणार. आतापर्यंत रस्ता मला जरा मीरा रोडच्या पुढे जरा खराब भेटला आणि नंतर आता रस्ता चांगला भेटतोय. चला पाहू आता पुढे कसा आहे.
तेच बोललो, हा कुठे गायब झाला याला मध्ये, मी म्हणतो याला पुढे गेले वाटतं. मी आपला 60-65च्या रेंजवर गाडी चालवतोय, कारण ना इथले, कारण हे ना भरपूर ना गाड्या एकदम बरोबर नाही चालवत आहेत.
पुढे आहे का कुठे?
काय
खायचं होतं ना तुला?
हे एनर्जी ड्रिंक वगैरे घेतले की नाही?
हे बघ, इथे थांबूया काय उडुपीमध्ये?
कुठे? उडपी. उडपी कृष्णा किती लांब असेल?
लगेच पोहोच.
आणि इथं जय भैरवनाथ राजस्थान धाबा पण आहे आणि उडुपी कृष्णा. बघूया हळूहळू जाऊया पुढे, जिथे दिसलं थांबूया थोडं. ते ट्रॅफिक लागलं पूर्ण, हे लोड ह्यांचाच आहे, ट्रकवाल्यांचाच आहे. बंद पडलं की काय त्याला काय माहित. हा टॉय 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 करतायत. आपली टू व्हीलर आहे मग काय, एकदम कुठून पण आरामात काढू शकतो. पण हे या ढेकणाने फक्त ना अडवायला नाही पाहिजे जागा, नाही तर कोण कोण असतात एकदम ना कडेने पण घेऊन जातात. टू व्हीलरला पण जागा द्यायला देत नाही. माहिती आहे याला जाऊ शकत नाही. यांच्यापासून लांबच राहूया मित्रांनो, नाहीतर या अचानक ना कधी ठोकू शकतात काय सांगू शकत नाही. हा बघा, हा बघा, हा बघा. आणि इथे थोड्या वेळासाठी रस्ता जरा नाही नाही चांगला आहे, चांगला आहे, फक्त ट्रॅफिक होती मधी. अरे आपण आता एवढं आलो ना, एक मला ना टू व्हीलर दिसली नाही. मी म्हणतो आपण यायला कुठल्या याच्या बरोबर रूटमध्ये जातोय ना. अरे मी विचार, हा अरे मी म्हणतो याला बरोबर रूट पकडला आहे की नाही. <laughs> आता आपण कुठे आलो? उडपी कृष्णा मनोरच्या आधी.
11:30 आले.
आणि आता वाजल्यात मित्रांनो 11:30. काय इथं भेटेल विचारून ये सर्वेचा, आधी विचार तरी विचारून ये. सर्वच कंटाळला का पाठी बसून? ते ना अरे काय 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 असतं विचारून ये. मित्रांनो आता आपण पोचलो आहे उडपी कृष्णा. आता आपण थांबलो आहे हॉटेल गोपालमध्ये आणि अजून वडोदरा बाकी आहे 338 किलोमीटर. हॉटेल गोपालला आहे बघा क्वांटिटी बघा काय आहे,
रोटी बघा, रोटी एवढी.
काय रोटी आहे बघा, पापड वाटते पापड. काय आहे भाजी ठीक आहे, बघू आता टेस्टला वगैरे कशी आहे.
भाजी ठीक आहे, भाजी आता टेस्टला बघूया.
टेस्टला पण चांगली असते, तो बोललो चांगली आहे.
टेस्ट आहे, टेस्ट आहे.
चार घासातच संपली चपाती.
हा तिसरा आणि आता
रोटी आणि पनीर मागवलं होता. क्वांटिटी भरपूर कमी आहे आणि किती होती?
हे ठीक होतं, हे 4 रुपये.
200 रुपयाला एवढीच क्वांटिटी. चला मित्रांनो, परत आपल्या रूटला आपण निघालो. जेवण होतं चांगलं, क्वांटिटी भरपूर कमी होती. तर बंद करायचा पण टायमिंग होता. अरे एक पण टू व्हीलर दिसत नाही इथं
अरे या रोडला नसतात टू व्हीलर बाबा.
का?
रात्रीचे नाही झालं ते ट्रक वगैरे असतात ना, हे लोक पियालेले असतात.
आणि मयूर, तुम्हाला राईटला कशाला जास्त घेतोय? पाठवून तुम्हाला तुला फ्लॅश मारता दिसत नाही? किती वाहन होता तुला? हा मग चालेल ते
रे गाड्या खाली असते तेव्हाच असते.
जा खाली नाही, आपण आपल्या आरामात जायचं याला, एवढं काही घाई नाही आपल्याला. ग्लोव्स आणले की नाही मलाच माहित नाही, ते दुसऱ्या तुला दिले असते. गोवाला मित्रांनो आता आपण पोचलेलो आहे आणि अजून वापी बाकी आहे, वलसाड बाकी आहे, अजून भरपूर ते 300 किलोमीटर बाकी आहे. अरे मगासपासून मी म्हणतो याला अजून याला एक पण टू व्हीलर नाही. मी म्हणतो याला रॉंग वे मारलाय की आपण याला.
टू व्हीलरचा तर मॅप सिलेक्ट.
तुला माहिती आहे गुगल मॅप कसा असतो? तकवा. त्याला विचार, इथं जास्त टू व्हीलर रात्रीची येत नाही काय? विचार तरी त्याला. हा पेट्रोल पंपाला. अरे विचार तरी, त्यात काय. अरे मुझे लगा क्या टू व्हीलर अलाउ नहीं क्या इधर? एक भी नहीं देखा. मुझे लगा अलाउ नहीं है क्या टू व्हीलर को. पेट्रोल पंपवाल्याला विचारलं की रात्रीचं इकडे कोण टू व्हीलर अलाव आहे की नाही, कारण मला मित्रांनो ना त्या आपल्या मीरा रोडच्या पुढे जे ब्रिज लागलं ना तिथपर्यंत एक पण टू व्हीलर दिसली नाही मला. म्हणजे नॉर्मल आपलं पेट्रोल पंपच्या इथं वगैरे बस, पण त्यानंतर मला दिसलीच नाही कुठे. फक्त थोडं गाव बी असं तिथं होती. की हायवेला एक पण मला टू व्हीलर दिसली नाही. मला डाऊट आला की इकडे टू व्हीलर अलाव आहे की नाही, नाहीतर पोलीसवाले असतात फाईन मारायला. विचारलेलं बरं, म्हणून त्याला मी विचारून घेतलं. मित्रांनो आता आपण पोचलो आहे बगवाडा टोल प्लाझा आणि अजून आपल्याला 230 किलोमीटर बाकी आहेत पार करायचे. तू काय बसला कशाला? काय आला?
ते उलटी थोडी होते येड्या. हागायला गेलो भेंडी ती एक लेडूक जातच नाही जातच नाही. मी बोललो काय चाललं.
अरे कॅमेरा चालू आहे. चला मित्रांनो, 5 मिनिटाच्या ब्रेक नंतर आता आपलं परत जर्नी स्टार्ट आपली. मित्रांनो आता आपण पोचलो आहे देगमच्या पुढे. सर्वेच्या आता नाकातून <laughs> शेंबूड यायला लागला, एवढी थंडी आहे इथं. देगमला थंडी भरपूर आहे. मगापासून थंडी चालू झाली आहे 2 वाजल्यापासून जास्त. त्याच्या आधी थोडी कमी होती नॉर्मल, पण त्याच्यानंतर जो पुढे पुढे यायला लागलो ना आम्ही, थंडी भरपूर वाढायला लागली. सर्वेश पण एक्सरसाइज करतोय. सर्वेश इकडे कर एक्सरसाइज. मयूर बघा, मयूर गरमी घेतोय.
बाईक राईडवाले पण असे एक्सरसाइज करतात ना.
लॉंग राईड साठी तो लाईफ.
अजून मित्रांनो 145 किलोमीटर बाकी आहे आपल्याला वडोदराला पोचायला. 185 किलोमीटर बाकी आहेत मित्रांनो. 100 किलोमीटर झाले ना काय तुम्ही जरा पायाला वगैरे मोकळे सोडा जरा, कमरेला एक्सरसाइज करा जरा थोडी नॉर्मल जशी जमते तशी, म्हणजे पायाला पण रिलॅक्स होईल आणि थोडा बाईकला पण थोडा आराम भेटेल. हा बघा सर्वेश बघा उठक बैठक, मयूर पायाची एक्सरसाइज करते. चला मित्रांनो, आता थोडाच टाइम राहिलेला, आता आपण पोहोचलोय भरूचला आणि आता फक्त राहिले आहेत 100 किलोमीटर. कसं वाटतंय? हाव ती जोश. अरे बोला काहीतरी. कुडकुडताय थंडीने. जोश गेला, जोश गेला ह्यांचा.
मित्रांनो, आता आपण पोचलोय भरूचला आणि रस्ता सांगायचा तर आतापर्यंत एकदम चांगलाच होता. फक्त मीरा रोडच्या पुढे थोडा रस्ता मला खराब भेटला, म्हणजे मध्ये मध्ये खराब भेटायचा, मध्ये मध्ये चांगला भेटायचा. बाकी तर मी सांगायला गेलं तर रस्ता चांगलाच आहे आतापर्यंत भेटला तो.
मित्रांनो हे बघा, इथं थांबलेलो, जरा पप्पांना फोन करू. इकडे अघोरी बाबा वगैरे फिरतो यायला. मी म्हणतोय काळोखातून कोण येता, एकदम झाडाच्या पाठून पाठून पूर्ण काळे कपडे आणि आता दांडो वर यायच्या आधी मी आहे पळून गेलो. तुला थांबाक नको अशा ठिकाणी. मित्रांनो सकाळच्या वाजले 7, म्हणजे 7 वाजायला अजून टाइम आहे. हा भरायचा आहे पॉवर, आणि पॉवर इथं मगापासून मी बघतोय शोधतोय भेटतच नाहीये. मित्रांनो इकडे गुजरातला 90.84 काहीतरी आहे. तो अंतर ठेवूनच गाडी चालवतो मी, कारण सांगू शकत नाही कधी ब्रेक मारते, कधी लेट करते, कधी राईट घेते. त्यापेक्षा लांब राहिलेलं बरं आहे आता.
आताच्या इथपर्यंतच्या प्रवासामध्ये विरारपासून तर आता तर एकदम रस्ता मस्त होता. फक्त विरारच्या आधी रस्ते जरा एकदम मध्ये नॉर्मल आहेत, खड्डे थोडे थोडे आहेत, बाकी एकदम मस्त आहे.
अरे हाय, तुम्ही गेलाय कुठे? हॅलो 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 हॅलो. मित्रांनो एक ते मी आता शेल पॉवर भरले आणि शेल पॉवर 111 रुपये इकडे. पण आता वडोदरा पोहोचलेलो आहे. मामा फोन आला, फोन आला प्रणवचा. हॅलो,
हा, पेट्रोल भेटलं
हो हो, शेल भेटला, शेल पॉवर भेटला.
ना? हा, चांबुवाच्या अगोदर भेटलं हा.
हा तेच, आता जातो घरी जातो आता. 7 किलोमीटर दाखवतो इथून.
अजून 7 किलोमीटर आहे ना.
हा
लाईव्ह लोकेशन पाठवलं असेल बरोबर, इझी रस्ता दाखवला असेल आहे.
हा, अश्विनीने पण पाठवलंय आता ते त्या लोकेशनला जाऊ काय?
कोणत्या?
अश्विनीने पण पाठवलंय आता.
हा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
हा, दोघा जणांनी पण ना मोबाईल स्विच ऑफ झालाय. एका सर्वेचा लागत नाही आणि याचा स्विच ऑफ झालाय. आता मला समजणार कसं की ते कुठे आहे. मयूर हा फक्त पुढे पुढे पळत असतो. आता मला समजणार कसं की आता हा कुठे आहे. पुढे पुढे गेला आणि गायबच झाला मयूर. सर्वेचा पण कॉल लागत नाही आहे, मयूरचा मोबाईल झाला स्विच ऑफ. हे आहेत तरी नक्की कुठे? पण मला आता टेन्शन आलं ह्या दोघांचं. मयूरला कसली घाई लागलेली काय माहीत. आता बघू इथं जाता आता कुठे दिसतायत काय मला. लहान पोरं कसे हरवले आहेत दोघं पण. समजणार कसं हे कुठे आहे. तुम्ही कुठे आहे मेलानो, काय करताय काय? थांब एक मिनिट, गाडी बाजूला लावतो जरा. हॅलो,
हा.
अरे काय चाललंय काय तुझं मेले?
काय चाललंय? पोहोचलो मी.
काय?
घाटावर पोहोचलो.
अच्छा पोहोचलाय तिकडे, आलो थांब. मी आपला इकडे काळजी करतोय, हे कुठे गेले कुठे गेले शोधत शोधत बसतोय, आजूबाजूला बघतोय आणि हे पोचले पण तिकडे. मित्रांनो मी इकडे यांची वाट बघतोय, हे कुठं राहिले कुठं राहिले, आणि ते ना तिकडे पोचले पण. मी आपला इकडे आजूबाजूला शोधतोय, हे आता येतील आता येतील काय तुम्ही. मी तिकडे शोधतोय तुम्हाला माहिती आहे काय. इकडनं ना मी तिकडे तिकडे बघत आलो, ते पुढे गेले नाही ना तुम्ही. हॅलो,
हॅलो.
हा अगं मी बाहेर आलोय
कुठे पोहोचला?
इकडे. हे किर्लोस्कर ऑथराइज सर्व्हिस सेंटर आहे.
बाहेर येऊन जा.
बाईक आतमध्ये येऊ
हा ये बाहेर.
आणि त्याची कुठे लावू मित्राची?
तिथे पाठी लावतो मग नंतर पुढे लावतो.
हा हा. अगं हे आले ना, मी तिथं पेट्रोल भरलं आणि गायब झाले.
हा.
मी आपलं त्यांना शोधत बसलो तिकडे.
नाहीतर इथे लावायला सांग.
अच्छा तिकडे ना
हे आग्रा मयूरने पाडलं.
पाडलं. हे कुठे पाडलं त्याला? तिकडे तिकडे लावलं.
त्याने.
कुठे पाडलं?
अरे ते असं ते खाली यायला ते टर्निंग आहे ना, त्याला वाटतं की असं पुढून असेल, तर असं आम्ही या साईडने गेलो गेलो तर त्याचा पूर्ण असं ते ब्रेकला हेच नाही आलं.
हा हा. मी तिकडे शोधत होतो माहिती आहे काय. पुढे लावू काय बोलताय वहिनी?
बस मजेत. कसा वाटला प्रवास?
एकदम मस्त.
भावाला कॉल करतो.
5, 5:30 वाजल्यावर फोन करतायत, 5 वाजता.
मित्रांनो, मी सकाळी 9 वाजता पोचलो गुजरातला आणि आत्ताच फ्रेश झालो आणि आता करणार नाश्ता. हे बघा, सर्वेशला दुखापत झाली आहे थोडी, पडला तो आणि त्याचे कार्यकर्ता हे बघा हे आहेत. आणि बघा, हे वहिनीने ढोकला बनवला आहे, गुजरातचं स्पेशल खमन. खमन बोलताय ना, खमन. मग हे काय हे खमन, मग ढोकला असं वेगळं असतं काय? हे आहे खमन मित्रांनो. मित्रांनो, याची टेस्ट मस्त आहे. खमन, त्याचं नाव आहे खमन.
गुजराती लोकांचं खाणच ते खमण, ढोकळा, जिलेबी, फाफडे. ते दसऱ्याला ह्याच्यामध्ये दाखवतात ना, काय तारक मेहतामध्ये.
आणि मित्रांनो, या ट्रिपचं बोलायला गेलं तर विरारच्या पुढे रस्ता एकदम मस्त आहे. फक्त जर तुम्ही रात्रीच्या वेळेस जाणार ना तर तुम्हाला ट्रकवाले भरपूर भेटतील. जास्तीत जास्त 80% तर ट्रकवालेच आहेत आणि 20% मला कारवालेच दिसले. जर तुम्ही गुगल मॅपने येत असाल तर अंकलेश्वरला लेफ्ट मारू नका, कारण थोडा तिथं रस्ता जरा खराब आहे. डायरेक्ट तुम्ही NH 48 सरळ पकडा आणि डायरेक्ट गुजरातला या, म्हणजे वडोदरा. Bye bye.
ही पण पॅन्ट तीच आहे.